उद्या संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे उद्या तारीख आहे 27 नोव्हेंबर 2025, संध्याकाळी 5 वाजता मामा वरेरकर हॉलमध्ये मी माझं विजन डॉक्युमेंट ह्या शहरासाठी ठेवणार आहे. आता पर्यटनाचा विषय तुम्ही काढला तर ही जी किनारपट्टी आहे तिथे रस्ता कम बंधारा तयार करणं, तिथे क्वीन्स नेकलेस मुंबईच्या धर्तीवर प्रॉमनाड तयार करणं, तिथे ओपन आशिष शेलार साहेबांनी आम्हाला 13 कोटी रुपये दिले त्यांच्या सांस्कृतिक विभागातून. मामा वरेरकर हॉल आणि वरती मल्टिप्लेक्स, एक दर्जेदार मल्टिप्लेक्स आणि एक दर्जेदार ऑडिटोरियम आपल्या मालवण शहरामध्ये असावं. त्याच्या उद्या हे बाहेरून येणारे हे जे कोण आहेत इकडे जर धंदा करायला लागले ड्रग्सचा वगैरे, डुप्लिकेट दारूचा, नुकसान कोणाचं? आपल्या इकडच्या तरुणांचं आहे, मुलांचं आहे, नागरिकांचं आहे. तर सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल जो अट्रॅक्शन आहे सगळ्यांना ते जवळून बघता यावं आणि वरतून एकदा बर्ड्स I व्ह्यूनी बघितलं तर त्याचं अट्रॅक्शन वेगळं आहे, ऑलरेडी प्रस्तावित आहे.
वेगळंच दिसतं. भटकंती विथ समीरमध्ये आज आपल्यासोबत आहेत कुडाळ मालवणचे सन्माननीय आमदार निलेशजी राणे, शिवसेने चे फायर ब्रँड नेते निलेशजी राणे आहेत आपल्यासोबत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची पर्यटन नगरी म्हणून मालवण गणली जाते. तर मालवणच्या विकासासाठी, पर्यटन वाढीसाठी त्यांच्याकडे काय प्लान आहेत का, ब्लू प्रिंट तयार आहे का? तर आपल्याकडे साहेब मालवण नगरपालिकेच्या इलेक्शन तर चालू आहेत, तर त्या इलेक्शनमध्ये सर्वजण विकासाच्या मुद्द्यावरतीच बोलले जातात. तर आपला स्थानिक आमदार म्हणून काय पर्यटन वाढीसाठी किंवा विकासासाठी आपले ब्लू प्रिंट आहेत का तयार?
<clears throat> बघा, सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो, उद्या संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे उद्या तारीख आहे 27 नोव्हेंबर 2025, संध्याकाळी 5 वाजता मामा वरेरकर हॉलमध्ये मी माझं विजन डॉक्युमेंट ह्या शहरासाठी ठेवणार आहे. भाग 2, तिथे तुम्हाला सगळं प्रत्येक विषयाचं मी तुम्हाला तिथे विश्लेषण तुम्हाला सांगेन. पण आज मालवणमध्ये पर्यटकांच्या माध्यमातून घनकचरा स्वच्छ मालवण असलं पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही काय करतोय ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मामा वरेरकर हॉल ऑडिटोरियम एंटरटेनमेंटसाठी असलं पाहिजे. <clears throat> आपलं विजेचा जो भाग आहे तो आपण जी मागणी सभागृहामध्ये मी केली त्याच्यामध्ये आम्ही असा विचार केला की हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं बदललं पाहिजे. म्हणून आज आपण जे काय मालवण कसाल रस्ता आपण बघाल तिकडे अंडरग्राऊंड ते सगळं फायबर टाकण्याचं काम चालू आहे.
शहराच्या प्रत्येक विषयामध्ये, आता पर्यटनाचा विषय तुम्ही काढलात तर ही जी किनारपट्टी आहे तिथे रस्ता कम बंधारा तयार करणं, तिथे क्वीन्स नेकलेस मुंबईच्या धर्तीवर प्रॉमनाड तयार करणं, तिथे ओपन जिम असावं, फूड स्टॉल असावे, पार्किंग असावी, ह्याच्यासाठी मी उद्याचं ते सगळं डेमॉन्स्ट्रेशन उद्या देणार आहे. कसं कुठे काय असेल. घनकचऱ्याचा पण प्रकल्प ज्याचा उल्लेख मी तुम्हाला केला, 2 कोटी रुपये आलेले आहेत, 9 कोटीची अगोदर आपण मागणी केली आहे, तेही टप्प्याटप्प्याने येतील. एकही कण कचरा बाहेर नाही, दुर्गंधी बाहेर नाही. इंटरनॅशनल स्टँडर्डचा तो आपण घनकचऱ्याचा प्रकल्प आपण इथे उभारतोय. जागा आपल्याकडे आढाडीला आहे, तिथे फक्त बाकीची प्रोसेस होणं गरजेचं आहे. कुडाळला आम्ही सुरू केलं घनकचऱ्याचा प्रकल्प, तसाच आपण मालवणमध्ये सुरू करणार आहे. प्लास्टिकवर प्रोसेसिंग व्हावी, कारण का मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, घाण करून जातात, तर ती प्रोसेसिंग, प्लास्टिक बॉटल्स, लेसचे पॅकेट हे सगळे तिकडे प्रोसेस व्हावे, याच्यासाठी आम्ही ते नियोजन केलेलं आहे. आरोग्य केंद्र इकडे खूप मोठी गरज आहे. पर्यटक येतात, कधी काय प्रॉब्लेम होतो, स्थानिकांना कुठे काय प्रॉब्लेम होतो, नागरिकांना होतो, तर MD physician full time तिकडे बसावं.
ट्रॉमा सेंटर सारखी.
आता माझं स्वतःचं हॉस्पिटल आहे, माझ्या स्वखर्चातून जर मला तिथे काही जोडता आलं तर मी स्वतः जोडणार आहे, त्याच्यामधून नगरपालिकेला डिस्टर्ब करणार नाही. आणि उलट नगरपालिकेकडून कुठे जिथे औषधं कमी पडायला नको, रक्त कुठे कमी पडायला नको, व्हाईट सेल कुठे कमी पडायला नको, पॅथॉलॉजी वगैरे ह्या सगळ्या भाग, औषधांचा भाग हा सगळा आम्ही तिकडे पुरेपूर एक चांगली व्यवस्था, 21व्या शतकातली व्यवस्था आम्हाला तिकडे द्यायची. साफसफाई, त्याचं सगळं स्टाफ सकट, क्लास 4, क्लास 3, क्लास 2, क्लास 1 हे सगळे आम्हाला तिकडे कॅटेगरी द्यायची असल्यामुळे त्याच्यावर काम सुरू आहे. आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल असल्यामुळे मी ती व्यवस्था चांगली जोडून देऊ शकतो. त्याच्यात मला काय कमवायचं नाही किंवा मी काय तिथे चार्ज करणार नाही, ती व्यवस्था आपल्याला करायची आहे. हे सगळं जर आपण बघितलं की एंटरटेनमेंट, मी एंटरटेनमेंटसाठी आम्हाला इकडे मल्टिप्लेक्स व्हावं म्हणून आशिष शेलार साहेब आले होते. आशिष शेलार साहेबांनी आम्हाला 13 कोटी रुपये दिले त्यांच्या सांस्कृतिक विभागातून. मामा वरेरकर हॉल आणि वरती मल्टिप्लेक्स, एक दर्जेदार मल्टिप्लेक्स आणि एक दर्जेदार ऑडिटोरियम आपल्या मालवण शहरामध्ये असावं. त्याच्यामध्ये साऊंड सिस्टम मुंबईच्या धर्तीवर असेल किंवा इंटरनॅशनल स्टँडर्ड असतील, अकॉस्टिक, हे सगळं आम्ही तिकडे ह्याच्यासाठी द्यायला ऑलरेडी तरतूद केलेली आहे. ते आता काम सुरू होईल किंवा वरचं काम सुरूही झालेलं आहे. MBA institute, कारण का मुलं शिकतात पण सेकंडरी एज्युकेशन त्यांना मिळत नाही. MBA institute इथे यावं म्हणून माझ्या खाजगी जमिनीवर कोणाच्याही एकही रुपया न घेता मी तिकडे ती MBA institute उभी करतोय. स्पर्धा परीक्षांसाठी त्याच जागेवर बाजूला आम्ही एक सेंटर उभं करतोय. जिथे जिथे वाटतं की इकडे काम होणं गरजेचं आहे. आता नगरोत्थानचा निधी नगरोत्थान तुम्हाला माहिती आहे, नगर विकास खात्याअंतर्गतचा निधी असतो. किरकोळ स्वरूपाचा मागच्या 10 वर्षामध्ये मिळाला 1.5 कोटी, 1.75 कोटी, त्याच्यामध्ये शहराचा विकास होत नाही. करायचं असेल तर किमान जसं मी अनेक माझ्या भाषणामध्ये सभागृहामध्ये उदाहरण दिलं, पंढरपूरचं उदाहरण दिलं, तिथे तुम्ही 70-75 करोड रुपये देता, तिथे 80-85 करोड रुपये द्या, कमी करू नका. पण आमच्याकडे पण तुम्ही 1.5-2 करोड रुपये पाठवून अन्याय करू नका. आम्हालाही 15-20 कोटीची ते किमान गरज आहे. तर ते एक नगरोत्थानचा निधी आता तो वर्षभरामध्ये 4.5-5 कोटीच्या वर गेला, जो कधीच 1.5-1.75 कोटीच्या वर गेला नव्हता. प्रत्येक हेडमध्ये मग तिथे सफाई कामगार असतील ते वाढवण्याचा भाग असेल, काही गाड्या वाढवण्याचा भाग असेल. आता फायर ब्रिगेडची परिस्थिती चांगली झालेली आहे, बस स्थानक चांगलं झालेलं आहे, ते मेंटेन करणं, रस्ते दुरुस्त ठेवणं आणि चांगल्या क्वालिटीचे बनवणं, under water sewage treatment plant लोकांना डिस्टर्ब न होता आता आपण त्याची व्यवस्था कशी चांगली करून देऊ शकतो, स्वच्छ पाणी आपण मालवण शहराला कसं देऊ शकतो, त्याचं ऑलरेडी जसं मी आमदार झालो तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये आपण ते दुरुस्तीचं काम 53 कोटीचं सुरू केलं. तर हे सगळं घेऊन मी त्या विजन डॉक्युमेंटमध्ये सगळं शिवसृष्टी आपल्याकडे निर्माण करतोय आपण. जसं स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे यांनी पुण्यामध्ये शिवसृष्टी तयार केली, तशी शिवसृष्टी आपण इकडे मालवणमध्ये तयार करतोय. तर ते जशी केली, तिकडे जशी केली तसं इकडे करता येईल. रॉक गार्डन आपण अजून अपडेट करतोय, काही वेगळे टुरिस्ट स्पॉट आपण तयार करतोय. म्हणजे हा सगळा चिवला बीचचा परिसर जर तुम्ही बघितला, तिथे डेकसाठी जागा आम्ही बघून ठेवली आहे. म्हणजे लोक यायला पाहिजे आणि स्टँडर्डची लोक यायला पाहिजे. नुसतं 100 रुपये थाळी खाणारी लोक इथे येता कामा नये. तर आता वेंगुर्ल्याला काही प्रमाणामध्ये एक टुरिस्ट असा जाऊ लागला जो एक रूम 1 लाखाला पण घ्यायला लागला, तर तसा पर्यटक आपल्याकडे कसा वळेल? तर तुम्ही तसं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर द्या, तशी हॉटेलची व्यवस्था दिली, तसे रोड दिले, स्वच्छता ठेवली, तर चांगला पर्यटक इकडे येतो. तो खर्च करणारा पर्यटक आहे, तो नुकसान न करणारा पर्यटक आहे. काही जे पर्यटक वॉटर स्पोर्ट्सला वगैरे येतात, आम्ही मागे SP साहेबांना तक्रार केली होती की आम्हाला काय माहिती ड्रग्ज घेऊन येत आहेत का नाही, इकडे ड्रग्ज सेलिंग करतायत की नाही. ते एक विजिलन्स पण पाहिजे, पेट्रोलिंग पाहिजे त्याच्यावरती. किनारपट्टी एकदा हातातून गेली की तुमचं शहर गेलं.
शहर गेलं.
तर उद्या हे बाहेरून येणारे हे जे कोण आहेत, इकडे जर धंदा करायला लागले ड्रग्सचा वगैरे, डुप्लिकेट दारूचा, नुकसान कोणाचं आहे? आपल्या इकडच्या तरुणांचं आहे, मुलांचं आहे, नागरिकांचं आहे. तर SP साहेबांना सांगून त्याच्यावर एक विजिलन्स आणणं, मच्छीमारांना कुठेही डिस्टर्ब होता कामा नये, वॉटर स्पोर्ट्स पण चालले पाहिजे, तिकडेही चांगले रुपये मुलांनी कमवले पाहिजे. हा सगळा लहान लहान गोष्टींचा विचार करून स्ट्रीट लाईटची सिस्टम चांगली पाहिजे, काही ठिकाणी सोलार पाहिजे, म्हणजे आणि इन्कम. आता हा सगळा किनारपट्टीचा भाग आपण जर बघितला तर अगदी तळाशीलपर्यंत मी हे 250 225 कोटीचं काम हे
बंधारा.
नितेश राणेंकडून आम्ही तो सँक्शन करून घेतलाय. म्हणजे कुठे अगदी तळाशीलपर्यंत, म्हणजे तो रस्ता कम बंधारा. मला आता नुसते बंधारे बांधू नका, त्याच्यावर रस्ता करा, म्हणजे हे कंजेशन कमी होईल. रिंग रोड मालवणसाठी एक रस्ता कोळंब पुलाच्या त्या पलीकडे आणि एक रस्ता डायरेक्ट देवबागकडे, म्हणजे मधलं कंजेशन कमी होईल.
बरोबर.
ट्रॅफिकचा रूट आम्हाला सेट करता येईल की बस एका मर्यादेच्या पुढे तुम्ही बस नेऊ शकत नाही, कारण का आम्हाला शहराला डिस्टर्ब करायचं नाही, म्हणून आम्ही हा रिंग रोड काढतोय. हे दोन रिंग रोड झाले, दोन पैकी हा देवबागचा जरी झाला तरी बाहेरच्या बाहेर टुरिस्ट हा मधला रस्ता मालवण सेफ होईल आणि ट्रॅफिक फार कमी होणार.
मालवण सेफ होईल,
त्याच्यामध्ये रस्ता मेंटेन करायला आम्हाला सोपं पडेल. रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरना पण सांगितलंय, जर तुम्ही चुकीचं काम केलं, जर ह्याच्यामध्ये खड्डे पडले की ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे कोणी पैसे जरी मागितले आणि तुम्ही दिले तर तुम्ही तेवढेच आरोपी आहात. एकही रुपयाचा भ्रष्टाचार होता कामा नये. माझे रस्ते डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो, कुठे 5 वर्षाचा असतो, 6 वर्ष, तो डिफेक्ट लायबिलिटी पिरियड तुम्हाला टिकवला पाहिजे.
बरोबर.
नाही टिकला तर मी तुमच्या मागे लागणार. मला तुमची चहा नको, तुमचं बिस्किट नको. आपण हात स्वच्छ ठेवले तरच साहेब हे सगळं स्वच्छ आहे, म्हणजे शक्य आहे.
शक्य.
हा सगळा जो का आहे तो विजन डॉक्युमेंटमध्ये अच्छा, जे तरतूद आहे किंवा झालेली आहे एवढेच विषय मी सांगितले.
आहे. बरोबर.
मी माझ्या मर्यादेच्या बाहेर काय सांगितलेलं नाही. जे मी देऊ शकत नाही असं अजिबात सांगणार नाही. पण 21व्या शतकात शहर दिसणार आणि एवढा मोठा पर्यटकांचा फुटफॉल आहे, आपलं इन्कम आहे ते, आपण त्यांना पार्किंगची व्यवस्था दिली पाहिजे, त्यांना आपण त्याच्यातून काहीतरी कमवलं पाहिजे नगरपालिकेने, आणि नगरपालिकेने ते परत नागरिकांना त्याची सोय करून दिली पाहिजे. हा तो प्रयत्न आहे. एक इन्कम जनरेटिंग सोर्स तयार झाला पाहिजे. ते केव्हा होईल? जेव्हा तिकडे जाणारे बरबडलेले नसतील, त्यांचं घर नगरपालिकेवर चालणार नाही, अशीच लोक तिकडे इन्कम जनरेट करतील नगरपालिकेमध्ये.
निश्चित
तर आमचा हेतू स्पष्ट आहे की कारभार हा नगरपालिकेमध्ये साफसुथरा असला तर ते आमच्या शहराचं मंत्रालय आहे, सगळा कारभार तिथून चालणार आहे. आणि एकदा कारभार चांगला चालला तर शहर ऑटोमॅटिकली उभं राहतं, चांगलं शहर आपण उभं करू शकतो. आणि आता संधी आहे, पैसे कोणी नाही म्हणत नाही, सगळे पैसे देणार, मी पैसे ते घेऊन येणार आणि जे मी बोलतोय ते सगळं मी अस्तित्वात उतरवणार. जे शक्य आहे तेवढंच मी सांगितलं, त्याच्या पलीकडे काही नाही.
मालवणमध्ये ना पर्यटन व्यावसायिक भरपूर आहेत, म्हणजे कुटुंब, तर त्यांच्या वाढीसाठी म्हणजे त्यांचं इन्कम कसं वाढेल, म्हणजे कुटुंब म्हणजे कोण जेवण बनवणारी हे आहेत किंवा मच्छीमार लोक आता कन्वर्ट झालेत, वॉटर स्पोर्टमध्ये गेले, तर त्यांचं अजून जीवनमान कसं वाढेल किंवा त्यांना प्रशिक्षण म्हणजे आता त्यांची भाषा शैली त्यांची थोडीशी, तर त्या संदर्भात.
<clears throat> आता आम्ही साहेब इथे स्किल अकॅडमी जी जी तुम्हाला मी आताच सांगितली की इथे स्किल अकॅडमी जी आम्ही करणार आहे, त्याच्यामध्ये हॉटेल इंडस्ट्रीसाठी, केटरिंगसाठी जे कोर्स असतात ते सगळे इकडे स्पेशलिस्ट किंवा तज्ज्ञ तिकडे असणार, ते त्यांना ते सगळं मार्गदर्शन करतील. एक असतो तो भाग की आपण प्रशिक्षण देतो, पण सगळंच काय शिकवल्याने आपण शिकतो अशातला भाग नाही. काही बघून शिकतो, काही तिकडे परिस्थितीला समोर आल्यावर शिकतो. आपण ह्याचं वर्गीकरण साहेब जर केलं, आज काय होतंय की काही लोकांना भीती आहे की आपलं स्ट्रक्चर कायमचं राहणार की नाही, आपल्याला धंदा इथे करायला मिळणार की नाही, मग हा वॉटर स्पोर्ट्सवाला ह्या वॉटर स्पोर्ट्सवाल्याची तक्रार करतोय, हा वाळूवाला त्या वाळूवाल्याची तक्रार करतोय. एका लेवलवर आपण जेव्हा येणार प्लॅटफॉर्मवर, तर हे सगळं, आणि मी जबाबदारी घेतली आहे की मी हे सगळं तुम्हाला, तुमच्यावर कसलीही अडचण, आता काही NA चा भाग आहे की काही लोकांना NA करून हवं आहे, पण ती जमीन NA होत नाही, पण त्यांचं हॉटेल तिकडे कमर्शियल आहे.
प्लॅटफॉर्मवर, कमर्शियल.
मी जबाबदारी घेतली. मी सन्मान्य बावनकुळे साहेबांना बोललो की साहेब, आणि बावनकुळे साहेबांनी पण सकारात्मक प्रतिसाद दिलाय की बरोबर आहे निलेश तुझं म्हणणं, अनेक वर्षांपासून त्यांचा व्यवसाय, त्यांचं राहतं घर हे सगळं एकीकडे असल्यामुळे आपण त्यांना ते NA करून दिलं पाहिजे. ही भूमिका सन्मान्य बावनकुळे साहेबांची आहे आणि ते मी ते करून आणणार. म्हणजे कोणावरही टांगती तलवार नाही. तुम्ही कमवा, चांगलं कमवा, दर्जेदार आयुष्य जगा, हा आमचा प्रयत्न आहे आणि ते सगळं आम्ही करणार. कमिटमेंट केलेली गोष्ट त्यांच्या राहणीमानासाठी अजून कसं चांगलं होईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील, पण गटबाजीला मी काय करू शकत नाही. हा गट वेगळा, तो गट वेगळा. आता वॉटर स्पोर्ट्स मध्ये पण जे गट आहेत ते असं नाही सांगत आहे की हा माझा धंदा खातोय. हा सांगतोय की जे काय होतंय बाहेरून कोणतरी तक्रार करतंय, माझ्या म्हणजे सॉरी आतमधलाच आमचा कोणतरी तक्रार करतोय म्हणून आमचा लॉस होतोय, आणि हे अधिकारी वगैरे सगळे मग फॉर होतात त्या सगळ्या गोष्टीला. आम्ही एका छत्रीखाली तो सगळा घेणार, सगळ्यांना कमवायची संधी समान मिळणार. प्रयत्न आहे तो यशस्वी झाला पाहिजे, पण तो यशस्वी कधी होणार जेव्हा आपले अधिकार सगळे इकडे नगरपालिकेमध्ये, तुम्ही त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, तुम्ही त्यांना परवानगी द्या, तुम्ही अमुकांना परवानगी द्या, तर हे सगळं शक्य आहे. मी इलिगल काही करणार नाही, कोणाला त्रास होईल असं काय नाही, पण स्टँडर्ड वाढलं पाहिजे या मताचा मी आहे.
आपण एकदा म्हणाला होता की मालवण शहर जागतिक दर्जाचे शहर बनवणार, त्याबद्दलची संकल्पना काय आपली आहे?
मी आपल्याला हे सगळं जे सांगितलं हा.
उद्या सांगणार. उद्या.
नाही नाही, हे सगळं जे सांगितलं ते त्याच्यामध्ये उद्या व्हिज्युअल प्रेझेंटेशन आहे.
की आपण कसं कसं आणतोय तिकडे, काय स्टँडर्ड आपण ठेवणार आहे. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण इकडे 4 कोटी ऑलरेडी आणलेले आहेत. 4 कोटीमध्ये सगळं होईल असं वाटत नाही, कारण का आपल्याला अजून जमीन नाही. जमीन वाढवायची आपल्याला, 2 एकरच्या आसपास ती जमीन लागते. जर दर्जेदार आपल्याला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स प्लस क्लब करून द्यायचं असेल शहरासाठी तर 4 कोटी हे जमीन ऍक्विजिशन प्लस बनवण्यासाठी कमी पडतील. बनवण्यासाठी आम्ही अजून 5 कोटी रुपये मागितले. 9 कोटीमध्ये इथे सुसज्ज स्पोर्ट्स फॅसिलिटी तयार होईल. हे एक एक जसं आठवतंय तसं मी तुम्हाला सांगतो. हे सगळं उद्याच्या विजन डॉक्युमेंटमध्ये. ह्या सगळ्या वास्तू साहेब एकदा उभ्या राहिल्या, दर्जेदार उभ्या राहिल्या, तर मी तुम्हाला सांगतो लोक स्वतःहून येतील की आम्हाला येत आहेत. मालवण आता जागतिक दर्जाचं शहर झालेलंच आहे, आपल्याला फक्त आता आकार द्यावा लागणार, त्याला एक डागडुजी करून नीटनेटकं करावं लागणार.
आकार द्यावा लागेल.
मालवण ऑलरेडी जागतिक दर्जाचं शहर झालेलंच आहे.
डेव्हलप.
बंगाल बंगालवरून लोक इकडे येतात. माझे काही सहकारी मित्र आहेत, त्यांनी मला नंतर सांगितलं, अरे हम लोग मालवण आके गए, वो मालवण एक शहर, मला वो मेरा शहर आहे. म्हणजे ज्यांना माहित सुद्धा नाही माझी ओळख की मी ह्या शहराचा आहे, असे वेगवेगळ्या राज्यातून लोक इकडे येऊन गेलेले आहेत.
बरोबर.
आपल्याला आता आकार देणं गरजेचं आहे, त्याचं नीट करणं गरजेचं आहे. हे सगळं शक्य आहे आणि ते होणार आहे.
दुसरा एक लास्ट की छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक असा आपला वारसा मिळालेला किल्ला, तर पर्यटक जे येतात ते सकाळी किल्ल्याला भेट दिली, दुपारपर्यंत वॉटर स्पोर्ट केलं, संध्याकाळी निघून जातात. तर तो पर्यटक जर राहायचा असेल तर आपण विविध देशामध्ये जातात, तसा लेझर शो असतो, तसा जर लेझर शो चालू झाला सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तर निश्चितच पर्यटक संध्याकाळचे पण थांबतील. तर त्या संदर्भात आपण काय?
तुम्ही अगदी योग्य बोललात आणि हीच तुमची संकल्पना उद्या तुम्ही माझ्या विजन डॉक्युमेंटमध्ये बघाल विथ डिझाईन, की आपण एक गडावर चालू आहे ऑलरेडी, आपण त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
हो,
कुठला गड आहे मला माहित नाही, पण एका गडावर ऑलरेडी चालू आहे. तर त्याच्याहून चांगलं माझ्या सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी कसं आपल्याला लेझर शो करता येईल, मी त्याच्यावर थांबलो नाही. तर आपल्याला रोपवे म्हणजे डिझाईन मध्ये असं आहे की रोपवे तिथपर्यंत जाणार, पण डिझाईन तशी नाहीये, ती थोडी बदललेली आहे, कारण का ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया आहे.
बरोबर.
तर तिकडे आम्हाला काही दुरुस्ती किंवा आम्हाला काही चेंज करता येणार नाही.
नाही,
तो रोपवे जो जाणार तो तसाच फिरून रोपवेनी परत येणार आणि परत समुद्र किनाऱ्यावर उतरणार. म्हणजे त्यांनी फक्त वरतून हे सगळं बघायचं.
फक्त वरून.
असा रोपवे आम्ही 19 कोटीचा ऑलरेडी मागितलेला प्रस्तावित आहे. एक सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल जो अट्रॅक्शन आहे सगळ्यांना ते जवळून बघता यावं आणि वरतून एकदा बर्ड्स I व्ह्यूनी बघितलं तर त्याचं अट्रॅक्शन वेगळं आहे.
बरोबर, अट्रॅक्शन वेगळंच दिसेल.
ऑलरेडी प्रस्तावित आहे. लेझर शो साठी ऑलरेडी आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे. तुम्ही उद्या बघाल की लेझर शो आम्ही कसा आणि आम्ही त्याचं प्लॅनिंग केलंय ते.
आणि रोपवे सिंधुदुर्ग किल्ल्याच्या वरून आपण फक्त तो दाखवायचा आणि परत किनाऱ्यावर पर्यटकाला घेऊन यायचा. ही व्यवस्था 19 कोटीमध्ये आता सध्या प्रस्तावित आहे. जास्त लागतील तर जास्त घेऊ, पण सध्या रोपवेचं काम सुरू आहे.
धन्यवाद, धन्यवाद आमदार साहेब.
धन्यवाद.
आपल्यासोबत होते फायर ब्रँड नेते निलेशजी राणे. तर भटकंती विथ समीरमध्ये असे नवीन नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईन. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.